श्री साई युवक मित्र मंडळ आणि श्री साई महिला मंडळ नवसाला पावणारी आई, साई चौक, खडकपाडा येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाध्यक्ष, माजी नगरसेवक व गटनेता उल्हास भोईर, श्री साई महिला मंडळाच्या संस्थापिका रेखा उल्हास भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या बावीस वर्षांपासून नवरात्र उत्सव आयोजित करण्यात येतो. नवरात्र महोत्सवाच्या काळात रोज देवीची आरती, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच महिलांसाठी खास स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. खेळायला येणाऱ्या गरबा रसिकांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक आकर्षक पारितोषिकांचे वाटप करण्यात आले. पावसाचे अडथळे असूनही मोठ्या संख्येने नागरिक, महिला व तरुणाईने उपस्थित राहून देवीच्या चरणी गरबा खेळला आणि उत्सवाला रंगत आणली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या गरबा रसिकांना लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक आकर्षक पारितोषिके देण्यात आले.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊन ये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे. भावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये, ओढ साठली डोळ्यात मन भेटीला तू रहे. तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे. आई जगदंबे आई जगदंबे, दयेची दरवळ दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. मात वणवा करी आग नजरेतली महाकालीचे रूप निळे, दिव्य रूपे तुझी दंग दाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे, साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पाया.
आज आमच्या मंडळाला बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतोय. अ, सायुक मित्र मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय उत्तम प- प्रकारे साजरा केला जातो. आणि यावर्षी नवीन काहीतरी घडलंय की तीन दिवस लगातार पाऊस असताना गरबा रसिक न थांबता कंटिन्यू तीन तीन तास गरबा खेळलेले आहेत आणि त्यांचा ते उत्साह बघून आमच्या मंडळाला अजून प्रोत्साहन भेटलेले आहे.
आता पारितोषिक काय काय देण्यात आलं?
अ, दरवर्षी माझ्याकडे तीन साड्या असतात महिलांसाठी, पुरुषांसाठी टी शर्ट असतात. अ, सायली एंटरप्राइजेसकडनं एक गिफ्ट असतं आणि वीणा वर्ल्ड्सकडनं बॅग्स आहेत आणि अजून जे ग्रुप्स वगैरे आहेत, महिला ग्रुप, पुरुष ग्रुप, त्यांच्यासाठी गिफ्ट आहेत. उद्या फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, रांगोळी स्पर्धा आहे महिलांसाठी.
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून संपूर्ण कल्याण शहराच्या नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो. नवरात्र उत्सव सुरू झाला की कल्याण शहराची कल्याण शहराच्या नागरिकांना ओढ लागते साई चौकाची, की साई चौकातला हा नवरात्र उत्सव सगळ्यात मोठा आणि शिस्तबद्ध म्हणून म्हणून हा गरबा गणला जातो. की लोकांकडनं कमेंट येतात की सर्वात स्वच्छ हा जो परिसर आहे साई चौक, ह्या ह्या चौकामध्ये जो गरबा होतो ह्या गरबामध्ये नव्वद टक्के महिला आणि दहा टक्के फक्त पुरुष इथं खेळायला येतात. म्हणून आपल्या घरातल्या आई बहिणींना न कुठल्याही कोणाची भीती न न बाळगता की ह्या चौकामध्ये आई बहिणी आमच्या इथं येतात, नाचतात, मजा करतात. आज बारा वाजले, बारा वाजले तरी महिलांचा जोश संपला नव्हता. मग असं वाटतं की बाय मुला त्या महिलांना की आम्ही अजून एक तास नाचू, पण शासनाच्या बंधनामुळे आम्हाला बारा वाजता बंद करावा लागतो. आम्ही तसंच पुढच्या उद्या परवा तीन दिवस बारा वाजेपर्यंत नवरात्र उत्सव आहे. जसा आमच्याकडे रोज महिलांसाठी तीन साड्या, पुरुषांसाठी तीन टी शर्ट, विना वर्ल्डकडनं आठ बॅग, म्हणजे ज्या पिकनिक बॅग असतात त्या आठ बॅग आहेत. महिलांकडनं लकी लग लकी ड्रॉ, पैठणी असतो. अशा विविध विविध संकल्पना आमच्या या मंडळाचे राबवल्या जातात. चित्रकला स्पर्धा होतात, ड्रॉइंग स्पर्धा होतात, अशा विविध. म्हणून हा साई चौक दुमदुमला जातो. असे नऊ दिवस कसे संपतात हे आम्हालाच कळत नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.